नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. दरवर्षीप्रमाणे यंदाही बलिप्रतिपदा निमित्ताने ढोर उडवण्याची परंपरा आजही बदलापूर गावात कायम पाहायला मिळते. अनेक वर्षापासूनची एक धार्मिक व सांस्कृतिक प्रथा मानली जाते, जी दिवाळीच्या दरम्यान साजरी केली जाते. ढोर उडवणे या शब्दाचा अर्थ ढोरांना म्हणजे जनावरांना एकत्र आणणे आणि त्यांची पूजा करणे होय. या दिवशी लोक आपली गुरे सजवतात, त्यांना फुलांचे हार घालतात आणि शिंगांना रंग लावतात. बलिप्रतिपदेला हिंदू समाज आपले गुरे एकत्र करून गावाबाहेर घेऊन जातात. या दिवशी जनावरांची पूजा केली जाते. या पूजेमागे निसर्ग आणि प्राणीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा भाव असतो. ही प्रथा समाजाला शेती उपजीविकेसाठी मदत करणाऱ्या प्राण्यांबद्दल आदर व्यक्त करण्याची संधी असते. बदलापूर गावात याच दिनाचे औचित्य साधत प्रथमेश भगत यांच्या माध्यमातून गुरे उडवण्याची प्रथा कायम व संस्कृती जपण्यात आली. कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी वामन म्हात्रे आणि प्रथमेश भगत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
खरं तर ही परंपरा माझे वडील बदलापूरचे उपनगराध्यक्ष सुनील दादा भगत यांच्या माध्यमातून एक 35 ते 40 वर्षापासून ही परंपरा चालू झालेली आहे व ती आज आम्ही सातत्य ठेवलेलं आहे. दरवर्षी माझे वडील होते तेव्हा वामन शेठ यायचे, आज देखील वामन शेठ आले. माझ्या समस्त बदलापूर गावाच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करीन. खरं तर हा जे आमचा बैल आहेत ही शर्तीची बैल आहेत. हे आम्ही माझ्या मुलीपेक्षा मी माझ्या बैलांना जास्त सांभाळतो, कारण की दिवाळीत माझ्या मुलीला मी कपडे नाही घेतले, पण बैलांचा खुराक, गावठी तूप, काजू बदाम हे पहिले आणले. खरं तर आजच्या प्रोग्रामबद्दल इथे सगळे जमले माझ्या गावातले, त्यांचे मी आभार मानतो. जय जय महाराष्ट्र.
दादा, युवा म्हणून काय सांगशील? कारण परंपरा कुठेतरी कमी होत चालली. कशा प्रकारे आपली परंपरा आपण जपली पाहिजे?
खरं तर आता युवांना बरेच शौक लागलेले आहेत, पण हा शर्तीचा जो शौक आहे, आता माझ्या गावाचं उदाहरण देतो. हे बैल मी माझ्या गावाच्या नावाने पळवतो, हे माझ्या स्वतःच्या नावाने नाही पळवत. ह्यात आता माझी बैल समजा रायगडमध्ये पळायला गेली तर रायगडमध्ये बदलापूर गावाची बैल आली असे बोलतात. यांनी आमचा ना माझ्या गावाचा देखील नाव मोठा होतो. खरं तर तरुण या बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणे पडलेत, पण तुम्ही पहिले स्वतःचा व्यवसाय सांभाळा, नंतर हे बैलांचे शौक सांभाळा.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. आज बलिप्रतिपदा दिवस. एकंदरीतच आपण पाहिलं तर आजचा मान जो आहे तो बैलांचा असतो आणि याच अनुषंगाने आज आपण पाहिलं तर बदलापूर गावातील प्रथमेश भगत असतील, यांचा संपूर्ण परिवार जे आहे त्या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर बैलांचा मानपान जे आहे तो परंपरा जपत आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच पाहू शकतो, बैलांची सजावट करून बैलांचा मानपान जो आहे तो योग्यरित्या करण्यात येतोय आणि विविध मान्यवर जे आहेत ते आजच्या दिनाला या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण प्रतिक्रिया ज्या आहेत त्यांच्या घेण्याचा प्रयत्न करूयात, परंतु पुन्हा एकदा पाहू शकतो विविध या ठिकाणी
देण्याचा प्रयत्न केला जातोय.
सर्व नागरिकांना पहिल्यांदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी लाभो. आज जो आमचा कष्टकरी शेतकरी आहे आणि तो कष्टकरी शेतकऱ्याची ही आमची आजची पाडव्याची दिवाळी असते. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात बघत असाल का ते पाडव्याला बलिपूजन करतात, पण आमच्या आगरी समाजामध्ये या ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यामध्ये आम्ही वर्षभर ज्यांना राबवतो आणि त्यांच्याकडून कष्ट, आता शेती तुम्हाला माहिती आहे, यांत्रिक दृष्टी शेती करतात, पण बरेचसे आमच्या आगरी समाजाचे लोक आज पण आमच्या बैलजोडीने नांगरुणी शेती करत असतात, ऑर्गॅनिक शेती करत असतात. तर नक्कीच त्या बलिराजाची आज बलिप्रथेप्रमाणे प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये ज्यांच्यावर गुरं आहेत ते प्रत्येकाची पहिल्या दिवशी पहिल्या त्यांची स्नान आंघोळ करतात सकाळी. त्याच्यानंतर एक 11 वाजता त्यांचं पूजन करतात. त्याच्यानंतर आमच्या आगरी समाजामध्ये एक परंपरा आहे की आता आमच्या सर्वांची भातं बितं पिकलेली आहेत. त्याच्यानंतर आम्ही जो पेंडा असतो त्या पेंड्याचा एक जाल करून त्यातनं त्या बैलांना आगीवरनं घेऊन जातो, जेणेकरून वर्षभर त्यांच्यावर कुठच्या प्रकारचं संकट येऊ नये किंवा आमच्या जे गावाच्या वेशी असतात त्या वेशींवर कुठच्या प्रकारचं संकट येऊ नये आणि सर्व गाव सुख समृद्धीचं राहावं. ही परंपरा ही पिढ्यान पिढ्या आमच्या आगरी समाजामध्ये ची आहे आणि नक्कीच ती संस्कृती जपण्याचं काम आमचे कैलासवासी सुनीलजी भगत या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करत असतात. आज ते आमच्यात नाहीत, खरोखर आम्हाला एक दुःख होतं, पण त्यांच्या चिरंजीव प्रथमेशजी भगत ही त्यांची परंपरा गेली 2-3 वर्ष जी खंड न पडता ही चालू ठेवलेले आहेत. आमच्या वहिनी सुद्धा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हजर असतात आणि जी बैलांची मशागत असते, तुम्हाला माहिती आहे, एखादा फॅमिली मेंबर सुद्धा ची काळजी घेतली जात नाही, एवढी काळजी त्या बैलांची घेत असतात. आणि नक्कीच मला वाटतं त्यांना सुद्धा आज जरी ती मुकी जनावर असेल पण त्यांना आजचा हा आमचा समाजाचा सण बघून त्यांना आनंद होत असेल. खरं अजून एक परंपरा होती की ज्या या दिवशी आम्ही झोंब्या सुद्धा लावायचो बैलांच्या, <laughs> बरोबर आहे ना? बरेचसे तुम्ही कोणी समाज असेल तर आम्ही त्या आगीवरनं घेतल्यानंतर ज्या बैलामध्ये ताकद असेल त्या झोंब्या लावून नंतर आपसा आपसात म्हणजे काही लोक राजकीय वार करत असतात, पण त्यांच्या सुद्धा राजकारण न बोलता ज्याच्यात जे ताकद असेल त्या झोंब्या खेळून एकामेकाचे बऱ्याचशा दिवसात ते एकत्र येत असतात. सर्व गावातली गुरु असतात ती एकत्र आम्ही घेऊन येत असतो आणि त्यांच्या झोंब्या लावताना ती बघण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात सर्व तरुण एकत्र असतात. नक्कीच ही परंपरा आम्ही आमच्या समाजाची या ठाणे जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी ठेवू असंच आजच्या दिवशी सांगू इच्छितो.